तू किती आहे आता?
चौथी.
बरोबर. आता तुझा जो बेसिक पाया आहे ना, बरोबर, तर ते बेसिक आहे का नाही तुझं थोडं कच्चं आहे, बरोबर. मग आता तू काय करायचं, मी तुला काय केलं, बाराखडीच्या झेरॉक्स दिल्या. काय केलं?
बाराखडीची झलक दिली.
जोरात बोल, कॉन्फिडन्स वाढव.
बाराखडीची झलक दिल्या.
बरोबर आहे का नाही? मग बाराखडीच्या झेरॉक्स दिल्या तर तू अगोदर काय करायचं बाळा, सगळी बाराखडी काय करायची?
वाचायची.
वाचायची. तुझं आता मी वाचन घेतलं, कुठपर्यंत येतं तुला? 2 मात्रेपर्यंत येतं, बरोबर आहे का नाही? आपली झेरॉक्स कशी आहे? स्टेप बाय स्टेप, बरोबर आहे ना? क ख ग घ, बरोबर. मग आता मला सांग, हे काय?
क.
क, त्याच्या डोक्यावर काय?
मात्रा.
Very good. मग कला एक मात्रा काय होतं?
के.
के. आता तुझं इथपर्यंत वाचन आलंय, बरोबर आहे ना? हा, आता हे काय?
च.
च, त्याला काना काय झाला?
चा.
चा, बरोबर. येतं का नाही तुला? हा, आता याचं आपण स्पेलिंग पण शिकलो इंग्लिशमध्ये. चाचं स्पेलिंग काय होतं?
CH.
नाही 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 नाही, ते छाच होतं बाळा. चाचं काय होणार आहे?
H A.
CHA, Very good. हे सांग बरं काय आहे?
ख.
नाही. आता मला सांग, हे ख, तर मग हे काय असणार?
ख.
ख. ख स्पेलिंग पाठ केलं तू बाराखडीचं? काय पाठ केलं सांग बरं, खचं काय होतं?
KHA.
शाबास, व्हेरी गुड. बघ तुला येतं का नाही? बरोबर आहे ना? आता काय कर, पूर्ण बाराखडी व्यवस्थित पाठ कर, घाबरायचं नाही, बरोबर? हा, हात बांधायचं, हात बांध. हा, पहिले काय करणार, सगळी बाराखडी पाठ करणार. काय करणार?
बाराखडी पाठ करणार.
हा, व्हेरी गुड. आता तुझं इथपर्यंत पाठ आहे, बरोबर? त्यानंतर आपली झेरॉक्स आहे स्टेप बाय स्टेप, बरोबर आहे ना? प्लस मायनस, हा, ॲडिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लाय, पूर्ण झेरॉक्स स्टेप बाय स्टेप काय करायची?
वाचायची.
हा, पूर्ण पाठ करा, हे करायचं ते त्याच्यावरच सोडवायचं, बरोबर आहे ना? आणि ते स्टेप बाय स्टेप आहे, तुला एक सोडवलं की लगेच दुसरं आपोआप समजणार, बरोबर?
येतं.
नाही आलं तर लगेच मला काय करायचं, विचारायचं, बरोबर? आता बघ, तू दररोज काय करायचं, अर्धा तास बाराखडी वाचायची, हा, अर्धा तास आपल्या बेसिकची झेरॉक्स सोडवायची, अर्धा तास काय करायचं, इंग्रजीचं पुस्तक वाचायचं, बरोबर? हा, आणि इंग्रजीचं पुस्तक अर्धा तास काय करायचं, शुद्ध लेखन लिहायचं, बरोबर का नाही? ते लिहून बघायचं, हा, न बघता लिहून बघायचं, बरोबर? त्यानंतर 1 तास स्कूलचं काय करायचं, होमवर्क. आता हे झाले आपलं बेसिक, बरोबर? त्यानंतर अर्धा 1 तास काय करायचं, 1 ते 2 तास काय करायचं, स्कूलचं होमवर्क करायचं, बरोबर आहे की नाही?
होमवर्क.
स्कूलमध्ये जे देतात ते काय करायचं, होमवर्क करायचं. थोडंफार तुला सुरुवातीला अवघड जाईल का, कारण तुझं बेसिक कसं आहे, कच्चं आहे, बरोबर का? सुरुवातीला तुला अवघड जाईल, पण नंतर तुला काय होणार ते व्यवस्थितशीर समजणार, बरोबर आहे का नाही? काहीच घाबरायचं नाही. तुला एक वेळ नाही आलं मला 10 वेळा विचारायचं. किती वेळा विचारायचं?
10.
10 वेळा. जोरात बोल.
10 वेळा.
हा, परत जोरात बोल.
10 वेळा विचारायचं.
बरोबर आहे की नाही? तू आपल्या बेसिक क्लासला बसतो दररोज?
हो. हो.
किती वाजता असतो आपला बेसिकचा क्लास?
3 ते 4.
जोरात सांग.
3 ते 4.
परत जोरात सांग.
3 ते 4.
3 ते 4 काय असतो? Basic class. Basic क्लासला काय करायचं? बसायचं दररोज. हा बेसिक क्लास तू 2 वर्ष केला, किती वर्ष?
2.
तुझा सगळा पाया काय होईल जाईल? पक्का होईल. समज? दररोज. आणि कॉन्फिडन्स ठेवायचं. मित्रांनी काही चिडवलं, तुला काही येत नाही, बरोबर आहे का नाही, तू ढ आहे किंवा हे आहे, घाबरायचं नाही.
हो.
फक्त 6 महिन्यामध्ये, किती महिन्यामध्ये?
6.
6 महिन्यामध्ये त्या मुलांच्या बरोबरीनं तू हुशार होणार. फक्त मी सांगतो ते दररोजच्या दररोज करायचं. घरी एवढा वेळ सगळा अभ्यास करायला बसायचं. समजलं? बसशील दररोज?
हो.
हा, आणि बोलायचं बिंदास, बरोबर आहे का नाही? हा, झाडाला काय काय असतं सांग बरं.
हा.
झाडाला काय काय असतं?
झाडाला.
हा, झाड आहे का नाही झाड?
हा.
आपण झाडाला काय काय असतं बरं बाळा झाडाला?
झाडाला पत्ते, फांदी आणि पक्षी.
हा. हा. झाडावर कोण बसतं? पक्षी बसतं. अजून झाडाला फुलं येतात का?
हो.
हम्म?
आणि छोटे पिल्ले.
छोटे पिल्ले पण बसतात का? तू बघितले का छोटे पिल्ले?
बसल्यावर.
हा, बरोबर, बरोबर आहे का नाही? आता हे तुला कसं बोलता येतं? आपल्याला माहिती आहे म्हणून बोलतो का नाही आपण? बरोबर आहे का नाही? आपण झाड बघितलं, आपल्याला माहित आहे म्हणून आपण बोलतो. तसंच अभ्यासाचं पण, वाचनाचं पण तसंच असतं. जर आपल्याला माहित असलं तर आपण काय करू शकतो? बोलू शकतो. समजलं? करशील उद्यापासून अभ्यास?
हो.
ओके, शाबास.
हो.